नंबरच्या आणि एक नंबरची कुस्ती आहे. एक नंबरचं दोन नंबरचं बक्षीस प्रवीण भैया माने देणार आहे. 1.5 लाख रुपये आणि 1 लाख रुपये. पैसे कशासाठी खर्च करायचे हे शिकून घ्या. लई जणांकडे पैसे असतात, आमच्याकडे बी आहेत पैसे, पण रात्रीतनं 50,000, रात्रीतनं पापाचं धन येऊन घराकडं लेझिम खेळत. ढाक, धोबी आणि टांग या डावावर कुस्ती झाली तर 2000 रुपये इथं ठरलेले आहे. माननीय, हो, नाव काय आपलं? राजेंद्र पिंगे पंढरपूर इथं बसलेले आहे. पैसे हातात घेऊनच बसल्या. कुस्ती मारा डावावर. कुस्ती निकाली झाली तर विजय पैलवानासाठी संजय बाबा यांच्याकडून 1000 रुपये. मुलतानी लावण्याचा प्रयत्न होता आता मारुती जाधवाचा. निकाली कुस्ती नंतर अतुल भाऊकडून 1000 रुपये रोख आलेले. सालतोला 2000 पंढरपूरकराकडनं. आता मुलतानी लावण्याचा प्रयत्न होता मारुतीचा. मुलतानी खासियत कुणाची होती? ज्यानं भारताला ऑलिम्पिक मध्ये पहिलं पदक मिळवून दिलं त्या खाशाबा जाधवची मुलतानी ही खासियत होती. जॉर्डनच्या पैलवानला मुलतानीवर उडवलं होतं खाशाबा जाधवनं. वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये कुठलंही बक्षीस नव्हतं भारताला, ते 1952 ला खाशाबा जाधवने मिळवून दिलं. वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये कुस्तीमध्ये, तेही महाराष्ट्राच्या पैलवांना भारताला पहिलं पदक मिळवून दिलं. पोकळ किस्सा.